शिरपूर आणि थाळनेर परिसरात दहशत माजवणाऱ्या चौघा दंगेखोरांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून या टोळीनं शिरपूर शहरात उच्छाद मांडला होता आणि त्यामुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पुढाकार घेत ही धडक कारवाई केली आहे.
अ, धुळे जिल्ह्यातील चार सराईत गुन्हेगार आकाश उर्फ सन्नाटा राजू थोरात, रोशन दत्तू थोरात, विशाल उर्फ भैया अरुण थोरात आणि राकेश थोरात हे सर्व शिरपूरचे राहणारे आहेत. यांच्याविरुद्ध सरकारी नोकरावर हल्ला करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे, गृहप्रवेश करणे, विनयभंग करणे, दगडफेक करणे असे सार्वजनिक ठिकाणावर काही ना काही उपद्रव करण्याचे अ, अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामुळे आमची ही स- निश्चय झाला, आमची एक धारणा झाली की सर्वसामान्य नागरिकास जीवितास आणि मालमत्तेस यांच्यामुळे भय आहे आणि त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये धुळे जिल्ह्यामध्ये आपण ठेवता कामा नये. त्याच्यामुळे अ, मुंबई पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये प्राप्त का अधिकारान्वये आम्ही या सगळ्यांना दोन वर्षाकरिता धुळे व नंदुरबार जिल्हा या दोघातूनही या टो संबंध टोळीला आम्ही आता हद्दपार केलेला आहे आणि त्यांना आपल्या धुळे जिल्ह्याच्या ज्युरिस्डिक्शनच्या बाहेर आम्ही सोडलेलं आहे. धन्यवाद.